महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Pimpri Chinchwad शहरातील आकुर्डी येथे खंडोबा माळ येथील खंडोबाच्या दर्शनासाठी अलोट गर्दी पाहायला मिळाली. जागरण गोंधळ भंडारा उधळत भाविकांनी मोठ्या उत्साहात या यात्रेला सहभाग नोंदवला. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी देवा भालके यांनी, पाहुयात.
शहरातील आकुर्डी येथील खंडोबा चौकामध्ये जे खंडोबाचं जागृत देवस्थान आहे, येथे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे भाविकांची गर्दी जी आहे आपल्याला पाहायला मिळते. आणि करोनाच्या काळानंतर जवळपास तिसरं वर्ष असले आज तर भाविक मोठ्या प्रमाणे जे आहेत या उत्सवाला हजेरी लावताना आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत पिंपरी चिंचवडच नव्हे तर आजूबाजूचे जे गावं असतील त्या गावावरून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक जे आहेत ते आपल्याला खंडोबा माळ येथे दर्शनासाठी आल्याचे आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी जी खास बातचीत करणार आहोत. अध्यक्ष, काय सांगाल, एकंदरीत हा उत्सव कधीपासून साजरा केला जातो आणि अंदाजे किती भाविक जे आहेत ते प्रत्येक वर्षी या उत्सवाला हजेरी देत आहेत?
आकुर्डी गावचे ग्रामदैवत श्री खंडोबा यात्रा यावर्षी शुद्ध 16 तारीख आणि 17 तारखेला यावर्षी यात्रा आहे आणि यावर्षी यात्रेचं भव्य स्वरूपात मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आणि या निमित्तानं दरवर्षी पिंपरी चिंचवड परिसरामधील ही सर्वात मोठी यात्रा म्हणून गणली जाते. तर या यात्रेसाठी 2 दिवसात 2.5 ते 3 लाख भाविक या खंडोबा देवाच्या यात्रेसाठी दर्शनासाठी येत असतात. आणि यात्रेनिमित्त मंदिर हे एक भव्य दिव्य प्रमाण विद्युत रोषणाई, नेत्रदीपक विद्युत रोषणाई तसेच फुलांची आरस ही मोठ्या प्रमाणात केली जाते आणि भाविकांची ही दर्शनाची बारी 24 तास चालू राहते. आणि तसेच यात्रा काळामध्ये 2 दिवस चालणाऱ्या यात्रामध्ये पहिल्या दिवशी सकाळी महाअभिषेक होतो, संध्याकाळी आरती होते आणि रात्री 10 वाजता खंडोबा देवाची छबिना पालखी खंडोबा मंदिर ते आकुर्डी गाव दिंडी प्रदक्षिणाने आणि भव्य दिव्य प्रमाणामध्ये त्या पालखी सोहळ्यामध्ये आकुर्डी ग्रामस्थ व इतर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होतात. त्या दुसऱ्या दिवशी सकाळी लावण्यांचा महाकार्यक्रम असतो आणि संध्याकाळी त्या यात्रेची सांगता कुस्त्यांच्या जंगी आखाड्यात यावर्षी मोठ्या प्रमाणात बक्षिसांची रेलचेल असणार आहे, पैलवानांची मौज मजा असणार आहे. त्यासाठी देवस्थान व ग्रामस्थांच्या वतीने 2 टू व्हीलर, चांदीच्या 5 मानाच्या गदा असतील आणि भव्य ट्रॉफी आणि लाखोंचं इनाम यावर्षी देवस्थान ग्रामस्थांच्या वतीने ठेवण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र पहिली जी कुस्ती, मोठी कुस्ती जी आहे ती महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख आणि त्याच्या विरुद्ध माऊली जमदाडे महान भारत केसरी यांची होणार आहे. आणि यासारख्याच अशा 50 कुस्त्या या आखाड्यात होणार आहेत. आणि ही आखाडा झाल्यानंतर कार्यक्रमाच्या यात्रेची सांगता होते. आणि ही यात्रा वर्षानुवर्ष ही परंपरा चालत आली. खंडोबा देवस्थान ट्रस्ट आणि उत्सव आकुर्डी उत्सव समिती यांच्यामार्फत व सर्व ग्रामस्थांच्या वतीने हा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो.
एकंदरीत नाना काय सांगाल, म्हणजे आपण अध्यक्षांच्या सोबत असतात, नेमकी नियोजन कसं केलं जातं या?
नियोजन ग्रामस्थांच्या सगळ्या एकमताने व्यवस्थित एकदम होत असते, एकदम व्यवस्थित असते, काय प्रॉब्लेम नसते.
एकंदरीत आपण इथं बघतो की लाखो भाविक ज्यावेळेस इथं येतात तर त्यांच्या सुरक्षेची काळजी कशी घेतली जाते? काय
आम्हाला पोलीस प्रशासनाकडनं, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडनं कायम मदत होत असते.
निश्चितच आपण बघतोय की करोना काळातील गेल्या प्रत्येक वर्षापासून जे आहे या यात्रेला मोठ्या प्रमाणामध्ये लाखोच्या संख्येने भाविक जे आहेत ते गर्दी पाहायला आपल्याला मिळते. काही तरुण जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय सांगशील, एकंदरीत ही यात्रा जी आहे प्रत्येक वर्षी भरल्या जाते, एक तरुण म्हणून तो या यात्रेकडे कसं बघतोय?
तरुण म्हणून मी या गावकीमध्ये सहभागी आहे. या उत्सव समितीमध्ये मी कार्याध्यक्ष पदावरती कार्यरत आहे आत्ता सध्या. आणि उत्सव म्हणला तर आकुर्डी गावाचं एक खंडोबा मंदिर आहे. आसपासच्या जवळपास पंचक्रोशीमध्ये खंडोबा मंदिर नसल्याकारणाने आणि या पंचक्रोशीमधलं सगळ्यात मोठं मंदिर असल्याकारणाने इथला खंडोबा उत्सव हा पूर्ण जंगी आणि जोरामध्ये होतो दरवर्षी. आणि यावर्षी त्याच्यामध्ये अजून मोठा कार्यक्रम आयोजन करण्यात आलेला आहे. यावर्षी आखाड्यामध्ये लाखोंची इनाम आहेत, टू व्हीलर आहे. आता आपण सहसा बघतो गावांमध्ये कुठल्या आखाड्यामध्ये थोडेफार इनाम असतात, पैशांचे इनामं असतात, पण यावर्षी पहिल्यांदाच आकुर्डी गावामध्ये गाड्यांचे इनाम लागलेले आहेत. त्याच्यामध्ये 5 चांदीच्या गदाई आहेत. असा मोठा आणि जंगी कार्यक्रम यावर्षी होणार आहे. आपण
जेजुरीला आपण जातो, काही कारणानुसार जे इथले गरीब लोक जे असतील ते जेजुरीला जाऊ शकले नसतील, ते लोक आज इथं उपस्थित आहेत. अशा लोकांना आपण काय आव्हान कराल?
की जी लोक जेजुरीला जात नाहीत, ज्यांना जाता येत नाही, तर ह्या ठिकाणी जे जेजुरीला जी सजावट केली जाते, विशेष म्हणजे विशेष जे जेजुरीला सजावट असते तशी या आकुर्डीच्या ग्रामदैवत खंडोबा मंदिर या ठिकाणी ती रोषणाई, विद्युत रोषणाई म्हणा किंवा फुलांची आरस म्हणा, या ठिकाणी खूप पद्धतीने त्या ठिकाणी जशी जेजुरीची असते तशी या ठिकाणी सजवली जाते. तसंच आजूबाजूचे पंचक्रोशीत जी गावं आहेत त्यामध्ये खंडोबा मंदिर प्रत्येक ठिकाणी आहे, पण ह्या ठिकाणी जे आकुर्डी गावाचं जे खंडोबा मंदिर आहे त्याला महत्त्व वेगळंच महत्त्व आहे एकदम. म्हणजे जेजुरीनंतर जे आहे ते आकुर्डी गावातले, त्यामुळं आजूबाजूच्या लोकांना जेजुरी समजूनच ह्या ठिकाणी येतात खंडोबा मंदिरात.
काय महत्त्व आहे?
महत्त्व म्हणजे हे म्हणजे पिढ्यानपिढ्या हे मंदिर या ठिकाणी, हे मंदिर त्याचं विशेष विशेष म्हणजे या ठिकाणी खंडोबा आले होते, त्यामुळे हे विशेष खंडोबाचं महत्त्व या ठिकाणी.
खंडोबा आले तरी ही निश्चितच आपण बघितलं की जेजुरी असेल, जेजुरीचा खंडोबा असतील, त्याच्यानंतर जे आहे हे मंदिर या या ठिकाणी जे आहे ते खंडोबा आले होते आणि त्यामुळेच या खंडोबा माळाचं मंदिर जे आहे त्याचं महत्त्व आहे. आपण काय भाविक जे आहेत त्यांच्यासोबत बोलणार. किती वर्षापासून आपण येत आहे?
आता जन्मजन्म इथंच येतोय.
किती वर्ष साधारणतः किती वर्ष?
तरी आता माझं वय 35 आहे, पण आमच्या पूर्वजांपासून येतोय. मी तर 35 वर्ष आले येतोय.
काय वाटतं कोरोनाच्या काळानंतर आज हा उत्सव बघून आपल्याला काय वाटतं?
नाही, अतिशय देवस्थानाच्या समिती जी आहे यांच्याबद्दल खूप आदर वाटतो, कारण एवढं चांगलं नियोजन हे खंडोबा मंदिर जी देवस्थान समिती आहे यांचा मी आभार मानतो. एवढी सोय सुविधा शहरात असून सुद्धा चांगल्या प्रकारे देतात आणि भाविकांची सुविधा चांगल्या प्रकारे करतात.
निश्चितच काय सांगाल काकू, एकंदरीत काय वाटतंय?
छान वाटतंय.
कधीपासून येत आहे आपण?
दरवर्षी येतो.
तरी अंदाजे किती वर्षापासून येत आहे?
अंदाज 10, 15, 20 वर्ष आले.
काय वाटतं एवढी फुलाची सजावट, भाविक बघून मन
खूपच छान आहे, प्रसन्न होत आहे.
कसा उत्साह आहे?
पहिल्यांदा.
भरपूर छान उत्साह आहे.
निश्चितच आपण जर बघितलं तर या मंदिरामध्ये सजावट, फुलांची सजावट जी आहे ती मोठ्या प्रमाणे चांगल्या प्रमाणे केल्यामुळे भाविकाचे मन अगदी स्वागत उत्साह जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये भाविकामध्ये पाहायला आपल्याला मिळतो आहे. त्याचबरोबर महिला असतील, लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, असे अनेक लोक जे आहेत या उत्सवाला जे आहेत लाखोच्या संख्येने जे आहे आज हजेरी लावताना आपल्याला पाहायला मिळते. रॉयल मीडियासाठी विशेष प्रतिनिधी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.